उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडिला. संपुष्ट ही हृदय पेटी करुणी पोटी साठवू. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडिला. तुका मने होता ठेवा, तुका मने होता ठेवा, तो या भावा सापडला. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडिला. विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज, बोले कंचेश्वर भगवान की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, बोले पार्वती पते हर हर महादेव. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं. समचरणसरोजं सान्द्रनीलाबुदावं जगननीतं पाणि मण्डलं मण्डलानां तरुणतुलसीमाला कन्धनं कन्धनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
कृपादान कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपादाने
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन पुकार, पवन सुत विनती वारंवार,
पवन सुत विनती वारंवार.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
ओम ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
करुणा करा
अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी.
पावन
हो तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, हो तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
या वारकरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी, या वारकरी, या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपूर, प्रतिवर्षी पंढरपूर.
या वारकरी, या वारकरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी, या वारकरी, या वारकरी संतांच्या.
जयांचे केली कडविद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री गुरुचरण ते नमस्कारुनी आता. नमन माझे गुरुराया महाराजा दत्तात्रेया, तुमची अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती. विठ्ठल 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 विठ्ठल. उजडले भाग्याता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडिला. अभंगाच्या भावार्थाला सुरुवात करण्यापूर्वी छोटासा परिहार द्यायचं म्हटलं तर आज आपल्या या मंगरुळ या पुण्यपावन भूमीमध्ये, पुण्यपावन नगरीमध्ये श्री कंचेश्वर भगवान यांच्या महाद्वारामध्ये प्रतिवर्षी चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, आणि या अखंड हरिनाम सप्ताहामधील आज माझ्या वाट्याला आलेली ही Kirtan रूपी सेवा. खरोखरच आपलं गाव भाग्यवान आहे, आपले गावचे लोक सुद्धा भाग्यवान आहेत महाराज. तुळजा भवानी मातेच्या कुशीमध्ये असणार हे गाव, शिवरायांच्या चरणानं ही पावन झालेली भूमी आहे तुमची. आणि आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालतो आहे. अखंड म्हणजे ज्याचं खंडन खंडन नाही, हा असा हा हरिनाम सप्ताह चालत आलेला आहे. आणि या गावामध्ये किमान मी 10-12 वर्ष झाली असतील, आमचे डोंगरे मामा आहेत यांच्या संपर्कातून आमचे सगळे गावकरी मंडळी यांच्या प्रेमापोटी आज या गावामध्ये वारंवार येण्याचा योग जुळून येतो आहे.
ही खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी नसेल पण माझ्यासाठी. मी स्वतःला भाग्यवान समजते की आज भवानी मातेच्या कुशीमध्ये असणारं गाव आणि कंचेश्वर भगवंतांच्या महाद्वारासमोर मला सेवा मिळते आहे, हे माझे परम भाग्य आहे. आम्ही भाग्याचे भाग्याचे दास पंढरी रायाचे. आणि म्हणून आज या ठिकाणी Kirtan रूपी सेवा माझ्या वाटेला आलेली आहे आणि या Kirtan रूपी सेवेकरता अभंग घेतलेला आहे. जगदवंदनीय वैराग्याची मुकुटमणी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठांतरामध्ये असलेला हा उत्कृष्ट अभंग, संत प्रकरणातील अभंग या Kirtan रूपी सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या अभंगाची भूमिका कशी आहे महाराज? या अभंगाची भूमिका अशा प्रकारे आहे. या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे की भगवंताचं जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर भगवंताचं दर्शन करण्या अगोदर त्या अगोदर तुम्हाला संतांची संगत करावी लागेल किंवा त्या अगोदर संतांची भेट घ्यावी लागेल. जोपर्यंत संतांची भेट होणार नाही किंवा संतांची संगत होणार नाही तोपर्यंत आपल्याला भगवंताचं दर्शन होणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण की भगवंतापर्यंत नेण्यासाठी संतांची संगत ही फार महत्वाची आहे आणि ज्यांना ज्यांना साधू संतांची संगत लाभलेली आहे ती अतिशय भाग्यवान आहे. आपल्या या कीर्तनाची भूमिका अशी आहे महाराज की हा संत प्रकरणातील अभंग आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त संतांचं महत्व आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण मी नेहमी सांगत असते, जोपर्यंत तुम्ही संत समजू शकत नाही तोपर्यंत तुम्हाला भगवंत समजू शकत नाही, तोपर्यंत भगवंताला तुम्ही ओळखू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल. मग तुकाराम महाराज म्हणतात माझे भाग्य उजळले. आता भाग्य कसे काही उजळले? पहिला शब्द आहे उजळणे. उजळणे म्हणजे काय? जशी एखादी मुलगी काळी सावळी असेल आणि ती ब्युटी पार्लर मध्ये जर गेली, चांगली मेकअप करून आली, तर बाकीच्या शेजारच्या पाजारच्या बाया काय म्हणतात, हा बया बया तू तर लई उजळून दिसताय, म्हणतात की नाही? हा तू तर लई उजळली ग, पहिले तर काळी सावळीच दिसत होती, आता तर खूपच उजळली. याला उजळणे म्हणतात का? याला उजळणे म्हणत नाही. तर उजळले या शब्दाचा अर्थ काय आहे?
तुकाराम महाराज पुणे जिल्ह्यामध्ये असणारं ओतूर गाव आहे, नाव ऐकलं असेल तुम्ही. या ओतूर गावामध्ये कीर्तनाला गेले आणि कीर्तनाला गेल्यानंतर महाराज तुळशी वृंदावनाच्या ओठ्यावरती झोपले. आणि तुळशी वृंदावनाच्या ओठ्यावरती झोपल्यानंतर त्या दिवशी तुकोबारायांना स्वप्न पडलं. आणि स्वप्न पडल्यानंतर मग कोणतं स्वप्न पडलं ते गुरु परंपरेच्या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. माघ शुद्ध दशमी पावनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे.
केला अंगीकार तुका म्हणे.
बाबाजी आपुले सांगितले ना, बाबाजी आपुले सांगितले नाम, बाबाजी आपुले सांगितले नाम,
राम कृष्ण हरे, मंत्र दिला राम कृष्ण हरे.
बाबाजी आपुले सांगितले नाम,
मंत्र दिला राम कृष्ण हरे, मंत्र दिला राम कृष्ण हरे.
गुरु परंपरेच्या अभंगामध्ये तुकोबारायांनी वर्णन केलेलं आहे. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे बाबाजी आपुले सांगितले नामानी मंत्र दिला राम कृष्ण हरी. तुकोबाराय म्हणतात की माझ्या स्वप्नामध्ये एक सद्गुरू आली होती आणि त्यांनी नाव काय सांगितलं? बाबाजी. आणि मला काय दिला? मंत्र दिला. उघडा मंत्र जाना राम कृष्ण हरी. हा, रामकृष्ण हरी म्हणा. आजकाल कलियुगामध्ये कानामध्ये मंत्र देतात की नाही? हा, कानामध्ये मंत्र देतात, त्याला बीज मंत्र म्हणतात. पण आमचे तुकोबाराय म्हणतात उघडा मंत्र जाना. हा उघडा मंत्र आहे, कुणी याचा जप करू शकतो. हा, कुणी रामकृष्ण हरी, हा रामकृष्ण हरी म्हणा. या मंत्रामध्ये तिन्ही देवाचं वर्णन केलेलं आहे. राम कृष्ण हरी. राम म्हणजे काय तर आचार. आचरण कुणासारखं असावं? राम प्रभू सारखं असावं. कारण रामायण काय शिकवते? हमें निज धर्म पे चलना सिखाती रोज रामायण, सदा शुभ आचरण करना सिखाती रोज रामायण. जिन्हें संसार सागर उतर कर पार जाना है, उन्हें सुख के किनारे से लगाती रोज रामायण, हमें निज धर्म पे चलना सिखाती रोज रामायण. धर्मानं कसं वागावं, माणसाचं आचरण कसं असावं, हे कोण शिकवते? रामकथा शिकवते महाराज, रामायण शिकवते. म्हणून पहिला शब्द काय आहे? राम. कारण माणसाचं आचरण हे सर्वात श्रेष्ठ आहे. माणसाचं आचरण सर्वात श्रेष्ठ आहे. एका वाक्यामध्ये म्हटलेलं आहे, जब धन नष्ट होता है तो कुछ नष्ट नहीं होता, जब धन नष्ट होता है तो कुछ नष्ट नहीं होता, जब स्वास्थ्य नष्ट होता है तो कुछ कुछ नष्ट होता है, लेकिन जब आचरण नष्ट होता है तो सब कुछ नष्ट हो जाता है. विठ्ठल विठ्ठल. म्हणून रामकृष्ण हरी. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जे काही मंत्र आहे, जे काही पद्धत सांगितलेली आहे, ते माणसाला माणसाच्या जीवनाचा उद्धार करणार आहे महाराज. म्हणून रामकृष्ण हरी म्हणावं. राम राम म्हटल्यानंतर तोंड फाडल्या जातो, राम म्हटल्यानंतर तोंड फाडल्या जातो आणि म म्हटल्यानंतर ओठ मिटल्या जातात. याचं कारण काय? राम म्हटल्यानंतर आपल्या जे शरीरामधले जे पाप आहे ते पाप बाहेर पडतात. मग म म्हणताना आपले ओठ मिटतात कशासाठी? तर बाहेर गेलेले पाप आतमध्ये येऊ नये म्हणून राम. मग या राम या शब्दामध्ये किती ताकद आहे, किती ताकद आहे महाराज. हा, एका भजनामध्ये फार सुंदर वर्णन केलेलं आहे. हा, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम राम बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम राम
बोल राम राम
थोडासा इको द्या, इको इको.
श्याम श्याम श्याम, बोल राम राम राम, बोल श्याम श्याम श्याम.
मनवा मनवा खेती करो हरि नाम की, मनवा खेती करो हरि नाम की.
मनवा मनवा खेती करो हरि नाम की, खेती करो हरि नाम.
पैसा न लगे रुपया न लगे,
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 ना लागे कवडी दमडी,
ना लागे कवडी दमडी.
बोलो राम राम राम,
श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो
राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
मनवा मनवा खेती करो हरि नाम की, मनवा खेती करो हरि नाम की. बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. मला सांगायचं काय आहे, राम कृष्ण हरी आचरण कुणासारखं असायला पाहिजे? रामासारखं. राम कृष्ण, कृष्ण म्हणजे काय? राम म्हणजे आचार, कृष्ण म्हणजे विचार आणि हरी म्हणजे उच्चार. आचार, विचार आणि उच्चार हे जर तिन्ही जर प्रत्येकाचे जर चांगले असले ना महाराज, तो संत आणि भगवंताला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून राम कृष्ण हरी उघडा मंत्र जाना, राम कृष्ण हरी म्हणा, राम कृष्ण नामी ही दोन्ही साजिरी आणि हृदय मंदिरी. है की नाही? किती सुंदर नाम आहे बरं. आणि एवढे सुंदर हिंदू धर्मामध्ये नाम आहे, एवढे हिंदू धर्मामध्ये सुंदर भगवंत आहेत, आचरण आहे, विचार आहे, तरी पण आपण वेगवेगळ्या मार्गाकडे आपण धावत चाललो. ही मात्र फार दुःखाची गोष्ट आहे. तुम्ही नाही बरं का, इथं बसलेले नाही, इथं बसलेले सगळे वारकरी लोक आहे. वारकरी आहे म्हणून या ठिकाणी आले. हा, पण काही काही लोक एवढे पागल आहेत महाराज. आपला एवढा हिंदू धर्म मजबूत असून सुद्धा 33 कोटी देवता लोकांना कमी पडल्या आणि वेगवेगळ्या मार्गाकडे वळायला लागले. तुमच्याकडे नसेल, आमच्या भागामध्ये तर एवढं प्रस्थ आहे ख्रिश्चन धर्म. स्पष्ट बोलते ना, तुमच्या गावामध्ये नाही ना? हा, काही काही भागामध्ये एवढे ख्रिश्चन धर्माकडे वळायला लागले महाराज. मग ते ख्रिश्चन धर्माचे लोक काय म्हणतात, तुम्ही तुम्हाला आम्ही धान्य देतो, पैसा देतो, घर बांधून देतो, छोकरी पण देतो, पण आमच्या मार्गामध्ये या. आणि आपली हिंदू लोक चालले थोड्याशा धान्यासाठी आणि त्या पैशासाठी आणि घरासाठी, पण विचार करत नाही महाराज की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य घडवलं, जे छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या फक्त आणि फक्त धर्मासाठी, आपल्या हिंदुत्वासाठी स्वतःच काय दिलं, बलिदान दिलं महाराज. स्वतःच बलिदान दिलं, स्वतःच्या शरीराचे तुकडे तुकडे करून घेतले, तरी पण लोक काही जागृत झाले स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त जगतात, धर्मासाठी नाही.
नाही.
आणि म्हणून जीवनात कर्म आणि धर्म, जीवनात कर्म आणि धर्म. मग मला सांगा, या दोन्ही पैकी मोठा कोण आहे? कर्म मोठा आहे की धर्म मोठा आहे?
धर्म.
धर्म.
काय मोठा आहे?
धर्म.
धर्म मोठा आहे. म्हणून प्रत्येकाने महाराज आपल्या धर्मासाठी जगावं, आपल्या धर्मासाठी. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, अगा स्वधर्म जो आपुला जरी का कठीण जाहला, तरी तोची अनुष्ठिला भला देखे.
जरी
आपला धर्म आचरण्यास किती जरी कठीण असला तरी स्वधर्म कधी सोडू हा, आमचे गुरुजी म्हणायचे, अरे आईच्या स्तनामध्ये भरपूर दूध असताना बकरीचं दूध पिण्याची काही गरज हा, बकरीचं दूध पिण्याची काही गरज नाही महाराज.
नाही. नाही.
आपल्या हिंदुत्व, आपल्या सगळ्या अज्ञानी लोकांना जागृत करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. आणि त्यांनी तुळजा भवानीचा आधार घेतला. तुळजा भवानी मातेचा कृपा आशीर्वाद होता नाही. गिरीसी खरी, इको द्या थोडस, गिरीसी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरिसी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. सर्वांनी Bhajan करा.
शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
गिरिसी खरी किरीटा परी, गिरिसी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
बोले छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सांगण्याचं तात्पर्य, आपण मुद्द्याकडे येऊया. आपल्या हिंदू.